नमस्कार मित्रांनो, AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत हा आपण जॉब कार्डविषयी बनवत आहोत. बऱ्याच मित्रांना किंवा मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो आहे की घरकुलचं जेव्हा ॲप्लिकेशन करतो आहे तिथं तुम्हाला जॉब कार्डचा नंबर लागतो, म्हणजे नरेगा म्हणून नरेगा कार्डचा. तर मित्रांनो, हे जॉब कार्ड तुम्ही अप्लाय केलं आहे का, तुमचं निघणार आहे का, हे कुठं चेक करणार? तर त्यासाठी एक वेबसाईट आहे मित्रांनो गव्हर्नमेंटची. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, AKTech Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण या यूट्यूब चॅनलवरती ऑनलाईन जॉब्स, ऑनलाईन पैसे कमवण्याची पद्धती आणि यूट्यूबविषयी आणि सरकारी योजनेविषयी संपूर्ण माहिती टाकत असतो. तर मित्रांनो, इथे तुमचे व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं मोबाईलचं क्रोम ओपन करून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे लॅपटॉप वगैरे असेल तर तुम्ही ते क्रोम ओपन करू शकता. तर क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पल ही वेबसाईट सर्च करायची मित्रांनो, NREGA.nic NREGA म्हणून. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला असं एक इंटरफेस ओपन होईल. ते ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं जनरेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं जनरेट रिपोर्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण स्टेट दिसतील, पूर्ण राज्यांची लिस्ट दिसणार आहे. मित्रांनो, व्यवस्थित इन्फॉर्मेशन ऐकून घ्या पूर्ण. तुम्ही जनरेट रिपोर्टवरती क्लिक केलं, त्याच्यानंतर तुम्हाला इथं स्टेटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला स्टेट महाराष्ट्रावरती सिलेक्ट करूया. तर मित्रांनो, पुढच्या स्टेपलाही तुम्ही बघू शकता फायनान्शियल इयर किंवा तुमचं चालू वित्तीय वर्ष कोणतं आहे ते बघायचं, इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण सिलेक्ट करणार आहोत 25-26. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे मित्रांनो, जो पण असेल तो. मी इथं कोणताही जिल्हा घेतोय. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमची ग्रामपंचायत निवडायची मित्रांनो. तुमची ग्रामपंचायत जर ग्रुप ग्रामपंचायत असेल तर तुमच्या त्या ग्रुप ग्रामपंचायतचं गावाचं नाव येईल मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, इथं तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचं कोणतंही एक नाव सिलेक्ट करायचं आहे आणि इथं बघू शकता तुम्ही प्रोसीड अँड रिसेट. तर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती जसं पण तुम्ही क्लिक करणार मित्रांनो, तुमच्यासमोर असं एक वेबपेज ओपन होणार परत. हे तिसरं वेबपेज आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, ओपन केल्यानंतर तुम्ही तुमचं जॉब कार्ड कुठे कुठे शोधू शकता ते पण बघा. तर तुमचं जॉब कार्ड तुम्हाला कुठे शोधायचं आहे व्यवस्थित बघा. तर मित्रांनो, इथं बघू शकता सगळ्यात आधी हे जॉब कार्ड रिलेटेड रिपोर्ट्स. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कुठे? 3 नंबर जॉब कार्ड आणि एम्प्लॉयमेंट रजिस्टर इथं क्लिक करायचं आहे. इथं जेव्हा पण तुम्ही क्लिक करणार मित्रांनो, इथं तुमच्या पूर्ण ग्रामपंचायतची लिस्ट इथं येऊन जाणार.
ही लिस्ट पूर्ण तुम्ही वाचू शकता. तुमचे नाव, तुमचं जे कुटुंब प्रमुख असेल किंवा त्यांचंही नाव असू शकतं. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला जे जॉब कार्डचा क्रमांक आहे तोही तुम्हाला इथं मिळून जाणार. इथं बघू शकता, तर जॉब कार्डचा नंबर पण दिसून जाणार आणि तुम्ही इथं पूर्ण तुमची लिस्ट पण चेक करू शकता. तुम्हाला जर तुमचं नाव शोधता येत नसणार तर तुम्ही कंट्रोल फाइंड मारू शकता तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये. तिथून पण तुम्ही इथं 3 डॉटवरती जाऊन सनी मोबाईलमध्ये तुम्ही इथं फाइंडवरती क्लिक करू शकता. तिथून पण तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. तर मित्रांनो, आता हे झालं. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर तुमचं जॉब कार्ड डाउनलोड करायचं असणार तर काय करायचं आहे, इथं तुमचं नाव, समजा हे तुमचं नाव आहे इथं कापसे म्हणून, आणि त्याच्यासमोर हा जो नंबर दिलेला आहे या नंबरवरती क्लिक करायचं आहे. सिम्पल मित्रांनो, इथं बघू शकता, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इथं जॉब कार्ड येऊन जाईल. हा झाला ज्यांनी अप्लाय केलं आहे त्यांना हे जॉब कार्ड मिळून जाणार. तर मित्रांनो, आता तुम्हाला एक दुसरं सांगतो की जॉब कार्डसाठी जर तुमचं नाव जर या लिस्टमध्ये नाही आहे, समजा तुमचं नाव या लिस्टमध्येच नाही आहे, तर तुम्ही कसं अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, त्याची पण एकदम सोपी पद्धत आहे, सोपी आणि एकदम सरळ पद्धत आहे, घाबरून जाण्याचं काही काम नाही. तर मित्रांनो, मी याची जी लिंक आहे, जी मी तुम्हाला आता एक फॉर्म दाखवतो आहे, हा तर नमुना नंबर 1 म्हणून बघा, इथं बघू शकता तुम्ही. हा जो फॉर्म आहे, तर मित्रांनो मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन देईल, तुम्ही ते क्लिक करून ते डाउनलोड करून फॉर्म फिलअप करू शकता. तर मित्रांनो, हा फॉर्म ज्यांच्यासाठी आहे की ज्यांच्याकडे जॉब कार्ड नाही आहे, जॉब कार्ड तुम्हाला चांगलं माहिती असणार म्हणून तर तुम्ही यावरती क्लिक केलं आहे. जॉब कार्ड म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये काही कामं तुम्हाला ग्रामपंचायत काम देते आणि त्याच्यावर तुमचं पेमेंट येतं, अशा काही गोष्टी येतात. तर मित्रांनो, हे सध्या आता तुम्हाला घरकुल योजनेसाठी लागत आहे. तर तुमच्याकडे जर जॉब कार्ड नसणार तर तुम्ही काय करू शकता, याची एक प्रिंट घेऊ शकता आणि ही माहिती भरून तुम्ही इथं तुमचं गावाचं नाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा पूर्ण माहिती भरून हे तुमच्या ग्रामपंचायतीला सबमिट करा मित्रांनो. आणि तुम्हाला 1 ते 2 दिवसात तुम्हाला तो, जसा की हा इथं क्रमांक आहे, हा असा क्रमांक तुम्हाला जॉब कार्डचा मिळून जाणार. तर मित्रांनो, अजून काही तुम्हाला अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवू. तर अजून पण तुम्ही आपल्या AKTech मराठीला सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला संपूर्ण योजनेविषयी आणि जॉबविषयी आणि ऑनलाईन अर्निंगविषयी आपण AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.